दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नांदगावचे आमदार सुहास कांदे यांनी दिलेला शब्द पूर्ण केला असून आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी साकार झाली असून येत्या तीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मनमाड शहरात भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीला मनमाडकरांनी जोरदार प्रतिसाद दिलाय, ज्यामुळे शहरात उत्साहाची लाट उसळली आहे. युवा सेनेचे जिल्हाप्रमुख फरहान खान यांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. आमदार सुहास कांदे यांच्या मनमाड चौफुलीजवळील संपर्क कार्यालयापासून सुरू झालेली ही रॅली शहरातील विविध महत्त्वाच्या मार्गांवरून पार पडली. रॅलीचा मार्ग किनारा हॉटेल, रेल्वे उड्डाणपूल, बुरकुलवाडी, मालेगाव रोड चौफुली, चांदवड रोड कॉलेज, तरंग तलाव स्टेडियम, बुधलवाडी, संभाजीनगर, सावरकर नगर, छोटा गुरुद्वारा, दत्त मंदिर, आठवडे बाजार, ईदगाह, हिरुभाऊ गवळी मंगल कार्यालय, गवळीवाडा, गांधी चौक, एकात्मता चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक असा होता. या चौकात महाराजांची आरती करून रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीत विविध मान्यवरांनी सहभाग घेतला होता. माजी आमदार राजेंद्र देशमुख, शिवसेना सहसंपर्क प्रमुख अल्ताफ बाबा खान, युवासेना जिल्हा प्रमुख फरहान दादा खान, उपजिल्हा प्रमुख सुनील हांडगे, तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, शहर प्रमुख मयूर बोरसे, माजी नगराध्यक्ष योगेश पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रॅलीच्या समारोपानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास जिल्हा प्रमुख फरहान दादा खान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. शहरातील नागरिक आणि युवा सेनेच्या कार्यकर्त्यांचा सहभाग मोठ्या प्रमाणात होता. एकूण एक हजार पेक्षा अधिक बाईकस्वारांनी या रॅलीत सहभाग घेतला, ज्यामुळे शहरातील रस्ते शिवरायांच्या जयघोषांनी गाजले. मनमाड शहरातील ही भव्य रॅली शिवसृष्टीच्या लोकार्पण सोहळ्याला समर्पित असल्यामुळे जनतेत मोठा उत्साह निर्माण झाला होता. शिवसृष्टी हे शिवरायांच्या जीवनावर आधारित एक अद्वितीय प्रकल्प आहे, जो भविष्यात शिवरायांचे विचार आणि कार्य जगभरात पोहोचवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरेल. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, मनमाड.